बुलढाणा जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद सुटले खुल्या प्रवर्गासाठी. जवळपास 9 वर्षानंतर जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीची धामधूम सुरू झाली असून जिल्हा परिषद अध्यक्षपद सर्वसाधारण प्रवर्गासाठी खुला झाल्याने महायुती आणि महाविकास आघाडीत वर्चस्वाची लढाई होण्याची शक्यता आहे. मागील काही काळात हे पद सातत्याने विविध प्रवर्गासाठी राखीव राहिले होते. मागच्या काळात OBC महिला प्रवर्गासाठी राखीव असलेल्या पदावर सौ मनीषा नितीन पवार अध्यक्ष राहिल्या. 2022पासून बुलढाणा जिल्हा परिषदेवर प्रशासकीय कारकीर्द सुरू होती. त्यामुळे प्रशासन आणि राजकीय वातावरणात ताणतणाव निर्माण झाला होता. सर्वसाधारण प्रवर्गासाठी अध्यक्षपद खुले झाल्याने आता राजकीय गटांमध्ये जोरदार धावपळ सुरू झालेली आहे. स्थानिक राजकारणातील ताकदवान पक्ष आणि प्रभावी नेते यासाठी सज्ज होताना पाहायला मिळत आहे. निवडणूक रणधुमाळी अत्यंत रंगीबेरंगी आणि रोमांचक होणार आहे.